माणसाला स्वाभिमान हा त्याच्या आयुष्यामध्ये उभा करतो, त्याची उंची अगदी आकाशा एवढी वाढवतो, पण अहंकार हा मात्र नेहमी आपणाला जमिनीमध्ये गाडून टाकतो. आपल्याकडे एक म्हण आहे की गर्वाचं घर हे नेहमी खाली असतं, त्यामुळे जास्त गर्व अहंकार अजिबात कामाचा नाही. स्वाभिमान ठेवला तर काही हरकत नाही. आज दहावा दिवस आहे आणि संत तुकाराम महाराजांचा दहावा अभंग मी आपणाला सांगणार आहे. संत तुकाराम महाराज अहंकाराच्या बाबतीत या अभंगामध्ये असं म्हणतायत की त्याग तरी ऐसा करा अहंकार दवडावे, मग जैसा तैसा राहे काय पाहे उरले ते, अंतरीचे विषम गाढे येऊ पुढे नेदावे, तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे. बघा किती सुंदर अभंग आहे. संत तुकाराम महाराज काय म्हणतायत पहिल्या ओळीमध्ये की त्याग तरी ऐसा करा. त्याग करायचाच असेल तर कशाचा करायचा, तर अहंकार दवडावे. ज्या त्यागानं अहंकार आपला निघून जाणार आहे, अहंकाराचा त्याग करायचा आहे, अहंकार गाडून टाकायचा आहे, अहंकार आपल्यातला संपवायचा आहे, गर्विष्ठपणा संपवायचा आहे. आणि मग पुढे जाऊन संत तुकाराम महाराज असं म्हणतायत की मग जैसा तैसा राहे काय पाहे उरले ते. मग अहंकार निघून गेल्यानंतर मनाची जी अगदी निर्विकार स्थिती असणार आहे, जी अगदी स्थिरपणा असणार आहे मनाचा, त्या स्थिर मनामध्येच तुम्ही राहण्याचा प्रयत्न करा. काय पाहे उरले ते म्हणजे आणखी काही अनिष्ट वाईट काही मनामध्ये उरले का बघा, आणि उरला असेल तर पटकन काढा आणि बाहेर फेका. मनामध्ये असली घाणच ठेवायची नाही, अस्वच्छता अजिबात ठेवायची नाही. पहिल्यांदा स्वच्छ काय करायचं तर आपलं मन स्वच्छ करायचं, अहंकार आपणाला पुसून टाकायचा आहे, हे तुकाराम महाराज सांगतायत. त्याच्या पुढची वळ ते असं सांगतायत की अंतरीचे विषम गाढे येऊ पुढे नेदावे, म्हणजे वाईट साईड काही शिल्लक राहिला असेल आपल्या मनामध्ये तर ते पटकन बाहेर काढावं. अंत येऊ पुढे नेदावे म्हणजे अजिबात त्याला पुढे येऊ देऊ नये. अशा गोष्टींना आपण आपल्या मनामध्ये पाठबळ देऊ नये, प्रोत्साहन देऊ नये, ते पटकन उचलायचं आणि बाहेर टाकायचं. किती सुंदर सांगताय. त्याच्याशिवाय मन आपलं स्वच्छ होणार नाही आणि त्याच्याशिवाय ते मजबूत होणार नाही, तंदुरुस्त सुद्धा होणार नाही. आणि मग शेवटच्या ओळीमध्ये ते म्हणतायत की तुका म्हणे शुद्ध मन समाधान पाहिजे. मन आपलं शुद्ध असायला पाहिजे आणि प्रचंड समाधान आपल्या जवळ असायला पाहिजे, तर आणि तरच आपण आयुष्यामध्ये काहीतरी करू शकतो. आता अहंकाराचे अनेक उदाहरण आहेत आपल्या अवतीभोवती खरं तर. म्हणजे औरंगजेब एवढं मोठं साम्राज्य होतं, अहंकार झेरला त्याचा. अफजल खान तीनशे किलोचा होता, त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराजांचं वजन बहात्तर किलोचं आहे. प्रचंड अहंकारात होता की मी यांना मारू शकतो, सहज संपवू शकतो शिवरायांना. अहंकार झेरला. किती मोठी उदाहरणं तुम्हाला सांगू. आता दोन दिवसांवरती शाहू महाराजांची जयंती आहे. शाहू महाराजांचा किस्सा मला सहज आठवला म्हणून तुम्हाला सांगतो. शाहू महाराज मुंबईला सरदार हॉलमध्ये गेले होते आणि त्या काळात शाहू महाराजांच्याकडे अगदी उत्तर भारतातनं अनेक पैलवान यायचे आश्रयाला. शाहू महाराज त्यांना राजाश्रय द्यायचे आणि त्यांच्या पैलवानकीचा खुराक वगैरे सगळा खर्च खरं तर ते बघत होते. पंजाबमधनं एक पैलवान आला होता, शाहू महाराजांच्या भेटीला मुंबईमध्ये गेला, पण शाहू महाराज तिथे काही नव्हते आणि तोपर्यंत कोणीतरी एक फाटक्या कपड्यातला माणूस आत आला आणि तो पंजाबच्या पैलवानाला त्याचा ताकदीचा एवढा गर्व होता की त्या फटक्या कपड्यातल्या माणसाला तो पैलवान म्हटला की बाबा महाराज का कहाँ है और महाराज कब आने वाले हैं.
तर ते फाटक्या कपड्यातला माणूस म्हटला मला काही माहित नाही म्हटला, सुटला पुढे तसाच. त्या पंजाबच्या पैलवानाला अहंकार एवढा होता स्वतःच्या ताकदीचा, त्या फाटक्या कपड्यातल्या माणसाला थांबवलं, भरकन असं ओढलं, पण जो पैलवान काय पडला नाही, म्हणजे फाटक्या कपड्यातला पैलवानच होता. त्या फाटक्या कपड्यातल्या पैलवानानं पुन्हा पंजाबच्या पैलवानाला असं धरलं, हवेत उचलून वरनं खाली आदळलं. पंजाबच्या पैलवानाला कळायचं बंद झालं की बाबा मी एवढ्या चांगल्या कुस्त्या केल्या, हे फाटक्या कपड्यातला असला पैलवान कोण आहे, याला महाराज कोण येणार आहेत विचारलं तर याला एवढा राग आला. आजूबाजूची गर्दी कुजबूज करू लागली, अरे कोण आहे ते, हे फाटक्या कपड्यातला माणूस कोण आहे, पंजाबच्या एवढ्या चांगल्या नामांकित पैलवानाला पाडलं. तर कोणीतरी गर्दीत कुजबुजलं, अरे हेच तर शाहू महाराज आहेत, हे फाटक्या कपड्यातले शाहू महाराज, त्यांनी त्याचा अहंकार जिरवला. म्हणजे पहिल्यांदा अहंकार मारावा लागतो आणि मग कुस्तीमध्ये आपण पैलवानाला चितपट करायचा, लक्षात ठेवा. संत तुकाराम महाराज या अभंगामध्ये असं सांगतायत ते की त्याग तरी ऐसा करा अहंकार दवडावे, अहंकार पूर्णपणे निघून जाईल असा त्याग करायचा आपण, कळतंय ना. मग हा त्याग आपण केल्यानंतर जेवढं काय आपल्याकडे शिल्लक राहते ते शुद्ध मन असणार आहे. आजचा संत तुकाराम महाराजांचा दहाव्या दिवशीचा दहावा अभंग आपणाला कसा वाटला, आवडला असल्यास लाईक करा आणि आपलं मत मला कमेंट थ्रू कळवायला विसरू नका. माझा हा ऑफिशियल युट्यूब चॅनेल आहे Vikrant Patil Speaker, याच्यावरती आपण पुढे शंभर अभंग संत तुकाराम महाराजांचे ऐकणार आहोतच. त्याच्यासाठी एकदा या चॅनेलला आपण मनापासून सबस्क्राईब करा. धन्यवाद.